जय जवान जय किसान. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. अकोला जिल्ह्यात 20,000 शेतकऱ्यांकडे तब्बल 270 कोटी रुपये थकले. खरीपसाठी 1151.82 कोटी तर रब्बीत 95 कोटी 17 लाखांचे वितरण. मुंडे, कोकाटे यांच्यानंतर आता आणखी एक मंत्री अडचणीत. मंत्री जयकुमार गोरे यांनी महिलेला विवस्त्र फोटो पाठवल्याचा विरोधकांचा आरोप, तर कोर्टाने निर्दोष मुक्तता केल्याचं सांगत गोरेंनी फेटाळला दावा. खासगी रुग्णालयांकडून होणारी लूट रोखण्यासाठी मार्गदर्शक तत्त्वे जारी करा, सर्वोच्च न्यायालयाचे केंद्र सरकारला आदेश. एसटीची परिस्थिती डबघाईला, कर्मचाऱ्यांची देणी थकली, आर्थिक पॅकेजची मागणी. कर्जमाफी द्या अन्यथा 19 मार्चला मुंबईत आंदोलन, क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा इशारा, राज्य कार्यकारिणीची बैठक. ई-केवायसी न केल्यास 15 मार्चनंतर स्वस्त धान्य बंद. जळगाव जिल्ह्यातील अन्नधान्य वितरणाची प्रक्रिया पारदर्शक व्हावी व लाभार्थ्यांनाच रेशन धान्याचा लाभ मिळावा यासाठी रेशनकार्डमधील प्रत्येक लाभार्थीचे ई-केवायसी करणे महत्त्वाचे आहे व यासाठी पुरवठा विभागाने 15 मार्चपर्यंत चौथ्यांदा मुदतवाढ दिलेली आहे. अन्वयाच्या कैलासला तप्त सळईने चटके देणाऱ्यांना मकोका लावणार, विधानपरिषदेत उपमुख्यमंत्री शिंदे यांची घोषणा. पाईपलाईनच्या वादातून उद्धवसेना तालुकाप्रमुखासह दोघांचा रानटीपणा. गेल्या वर्षाच्या तुलनेत यंदा 200 टन अधिक रंगांची होळीत होणार उधळण. बाजारात 500 टन रंगांची आवक, किमतीतही 10% वाढ. रोज ताज्या आणि ठळक बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय हिंद.